मुलांना शालेय शिक्षणाबरोबरच व्यवहार ज्ञान असावे तसेच आकडेमोडीतील किलो डजन बेरीज वजापक्की हे दैनंदिन व्यवहारात कसे येत असतात आणि याची अंमलबजावणी कशी करावी या उद्देशाने आपशिंगे मिलिटरी तालुका सातारा येथील इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये ए एस पी बाजार हा उपक्रम राबविण्यात आला या उपक्रमात मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला फळे हॉटेल्स बिर्याणी नूडल्स चायनीज पाणीपुरी भेळ भजी इडली आईस्क्रीम चहा वडापाव अशा प्रकारचे साहित्य बाल बाजारात विकण्यासाठी आणले होते या बालबाजाराला पालकांनी मान्यवरांनी शैक्षणिक सामाजिक राजकीय सर्व शिक्षक यांनी सहभाग घेऊन मुलांना प्रोत्साहन दिले या बालबाजाराला मुख्याध्यापका सौ सुप्रिया महेंद्र निकम यांनी मार्गदर्शन केले सुप्रिया महेंद्र निकम मुख्याध्यापिका एस पी कॉन्व्हेंट इंग्लिश के शिंगे मिलिट्री आज आपल्या स्कूलमध्ये एस पी बजारचे आयोजन करण्यात आलेले आहे हे एस पी बजाराने हा दोन हजार आठ सालापासून आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रथमच ही आ, एक योजना आम्ही राबवली याचं कारण एकच आहे की आपल्या ग्रामीण भागातील मुलांना सुद्धा व्यवहार ज्ञान चांगल्या प्रकारे मिळावं यामध्ये आपण वेगवेगळे वे सेक्शन्स इथे घेतो जसं की व्हेजिटेबल्स असतील फ्रूट्स असतील स्टेशनरी असेल बाकी डेअरी प्रोडक्ट्स असतील ज्या काही वस्तू ज्या मुलांच्या घरी अवेलेबल असतील ते मुलं इथे घेऊन mm. येतात मुलांना विक्री कशी करायची खरेदी कशी करायची इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय प्रॉफिट म्हणजे काय लॉस म्हणजे काय या सगळ्या गोष्टी या एस पी बाजारच्या माध्यमातून प्रॅक्टिकल नॉलेज देऊन आम्ही मुलांना ते सांगत असतो आणि त्यातून आमची मुलं खूप चांगल्या प्रकारे या गोष्टी दरवर्षी करत असतात आम्ही दोन हजार आठ पासून हा प्रोग्राम घेतो दरवर्षी यामध्ये अधिकाधिक वाढच होत चाललेली आहे त्याचप्रमाणे पालक ही आमच्या एस पीचे पालक असतील किंवा पंचकृषी कृषीतील लोक असतील दरवर्षी इथे येऊन आमच्या मुलांना खरेदी विक्री इथे करून प्रोत्साहन देत असतात आणि त्या माध्यमातून आमच्या मुलांनाही एक नवीन आणि वेगळी एक ॲक्टिव्हिटी इथे करायला मिळते आणि याही वर्षी आजा मी के लिला है। आज आम्ही ए एस दिवसांचं आयोजन केलेलं आहे आजसुद्धा बाहेर खूप मोठ्या प्रमाणावरती पालकांची संख्या आहे आणि पालकही इथे अगदी उत्स्फूर्तपणे येऊन खरेदी करत आहेत व मुलांचं प्रोत्साहन वाढवण्यामध्ये स्वतःचा एक सहभाग नोंदवत आहेत धन्यवाद